भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव त्यागाच्या कार्यात सर्व अधिकार परमेश्वराला देऊन कार्य केले. परमेश्वराने प्रत्येक संकटातून बाहेर काढून माझे आत्मबळ मजबूत केले. माझे नाव बाळा नीळकंठरावजी नंदनकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत मला त्यागाच्या कार्यात आलेला दैवी शक्तीचा अनुभव सादर करीत आहे. आम्ही मार्गात 1973 या वर्षी प्रवेश केला. तेव्हा माझे वय 3 वर्षाचे होते. मार्गात येण्याचे कारण मी माझ्या प्रथम अनुभवामध्ये सांगितले आहे. आमचा जुना सेवक नंबर 225 आहे. आम्ही मार्गात नंतर सुखी समाधानी झालो, परंतु वडिलांच्या शब्दाला महत्त्व न दिल्यामुळे माझ्यावर भयंकर दुःख आले. ते दुःख माझे वडील मरण पावल्यानंतर आम्ही 3 भाऊ वेगवेगळे एकाच घरात राहू लागलो त्यावेळेसचे आहे. माझे लग्न 8 मे 1999ला झाले. त्यानंतर आम्ही 11 दिवसाचे त्यागाचे कार्य पूर्ण करून दुसऱ्या दिवशी मंडळामधून माझ्या नावाने माळ आणली आणि घरी हवनकार्य केले. माझ्या घरी सासू सुनेचा वाद दररोज होत असल्यामुळे घरी अशांततेचे वातावरण निर्माण झाले होते. या अशांत वातावरणामधून बाहेर निघण्यासाठी मी आपल्या आई वडिलांजवळ प्रश्न ठेवला की मला नवीन घर घ्यायचे आहे. वडिलांनी मला नकार दिला. त्यावेळेस मी त्यांच्याकडून 50,000 रुपये घेतले व बँकेमधून कर्ज काढून 8 लाख रुपयामध्ये घर विकत घेतले. वडिलांच्या शब्दाला मान न देता मी माझ्या घराचे वास्तुपूजन 25 डिसेंबर 2006ला केले. आनंदाचे क्षण काही दिवस राहिले. माझे वडील 19 जानेवारी 2007ला एकाएकी मरण पावले. एवढे दुःख आल्यावर पण माझ्या घरी सासू सुनेचे भांडण बंद झाले नाही. आम्ही तिघे भाऊ आपल्या परिवारासह एकाच घरात वेगवेगळे राहू लागलो, तरीसुद्धा भांडण कमी झाले नाही. माझ्या लहान भावासोबत माझी आई खालच्या मजल्यावर राहत होती आणि मी माझ्या परिवारासह वरच्या मजल्यावर राहत होतो. आम्ही घरामध्ये वेगळे राहत होतो, मात्र विनंती प्रार्थना खाली जाऊन करत होतो. कारण माझ्याकडे बाबाची प्रतिमा नसल्यामुळे मला खाली जाऊनच विनंती आणि प्रार्थना करावी लागत असे. मी या काळात चर्चा, बैठक, भगवत कार्य पूर्णपणे विसरून आपल्या आनंदात मग्न होतो आणि परिवारासोबत सुखाने राहू लागलो.
माझी पत्नी नेहमी म्हणायची की आपण स्वतः त्यागाचे कार्य करावे, बाबाची नवीन प्रतिमा आणावी आणि घरी हवन करावे. परंतु मी बघू बघू असा शब्द देत होतो. तसेच या गोष्टीकडे दुर्लक्ष करत होतो. पण जेव्हापासून मी परमात्मा एक मानवधर्म परिवार या ग्रुपशी जुळलो तेव्हापासून मी सेवकांचे अनुभव समजू लागलो, चर्चा बैठक व भगवत कार्याला वेळ देऊ लागलो. या माध्यमातून माझ्या विचारात एक सुंदर बदल झाला. नंतर सर्व वाईट विचार, वाईट भावना सोडून आणि बाबांच्या शब्दाचे महत्त्व समजून, माझ्या पत्नीच्या शब्दाला मान देऊन मी माझे मार्गदर्शक श्री चुडामनजी मोहाडीकर, गट क्रमांक 6, नाईकवाडी, नागपूर यांच्याकडे गेलो. पूर्ण शब्दांची सोडवणूक केली आणि मी स्वतःच्या घरी भगवंताची पहिली ज्योत रविवार दि. 28 मे 2017ला लावून साधे कार्य सुरू केले. पहिल्या दिवशी मी आपल्या घरी साधे कार्य सुरू करून दिवा लावला आणि सायंकाळी माझ्या पत्नीला मासिक पाळी झाली. आमचे कार्य भंग झाले, परंतु हा दिवस माझा जीवनातला आनंदाचा दिवस घडून आला. पुन्हा साधे कार्य 6 दिवसानंतर 7व्या दिवशी 4 जून 2017ला सुरू केले. कार्य सुरू असताना दुसऱ्या दिवशी माझ्या लहान मुलाची, अभयची प्रकृती खराब झाली. तेव्हा मी त्याला विचारले, तुझा परमेश्वरावर विश्वास आहे की नाही? आणखी त्याला प्रश्न केला की तो रुग्णालयात जाईल काय? तो म्हणाला की तो तीर्थ करतो, तीर्थानेच त्याला आराम मिळणार. त्याचा परमेश्वरावर असणाऱ्या विश्वासामुळे त्याला लवकरच आराम मिळाला. तसेच मी आपल्या साहेबांना त्यागाच्या कार्यासाठी 15 दिवसांची रजा मागितली. त्यांना पूर्ण कारण समजावून सांगितले. परंतु माझ्या साहेबांनी मला सुटी देण्यास नकार दिला व म्हणाले की असा कोणता भगवान आहे की बाहेरचे काहीच चालत नाही, पाणी पण नाही, मी तुझे काहीच ऐकणार नाही, तुला जे करायचे आहे ते कर, परंतु तुला सुटी मिळणार नाही. तेव्हा त्याच क्षणी मी परमेश्वराला विनंती केली की माझा मार्ग मोकळा करा आणि माझे त्यागाचे कार्य सुरक्षितपणे पूर्ण होऊ द्या. कोणत्याही दुःख किंवा संकटापासून दूर ठेवा. मी घरी येऊन पुन्हा परमेश्वराला विनंती केली आणि आमचे साधे कार्य 7 जून 2017ला समाप्त झाले. कार्यात भंग न पडता त्यागाचे कार्य दुसऱ्या दिवशीपासून दि. 8 जून 2017 पासून सुरू केले. मी भारतीय रेल्वेमध्ये मुख्य लोको निरीक्षक पदावर कार्यरत आहे. मला केव्हा पण कोठेही ड्युटीवर जायचे असते आणि ड्युटीवर गेल्यावर सुद्धा त्यागाच्या कार्यातील बंधनाचे पालन करणे गरजेचे असते.
जेव्हा मी त्यागाच्या कार्यात विनंती करायचो तेव्हा परमेश्वराला योग मागत होतो की सायंकाळची प्रार्थना परिवारासोबत करायची आहे तर मला प्रार्थनेच्या वेळेवर घरी उपस्थित ठेवावे. ड्युटीवर जाण्या अगोदर परमेश्वराला विनंती करत होतो की त्यागाच्या बंधनाचे पालन करायचे आहे तर मला मार्ग दाखवा आणि माझी संकटातून सुटका करा. 11 दिवसांच्या त्यागाच्या कार्यात नागपूरपासून दुर्गपर्यंत ड्युटी केली. परमेश्वराच्या कृपेने माझे कार्य सुरळीत पार पडले. एक गोष्ट सांगू इच्छितो की जेव्हा पण मला तहान लागायची तेव्हा हँडपंपचे पाणी पीत होतो. वेळ आली तर पाण्यासाठी 2 किलोमीटर पायी पायी चालत जात होतो. मात्र स्टेशनवरील नळाचे पाणी पीत नव्हतो. त्यागाच्या कार्यात एक दिवस असा आला की मला इंजिन निरीक्षण करण्यासाठी इतवारीला 3 वाजता बोलाविण्यात आले. मी परमेश्वराला विनंती केली की मला पहाटेचे 5:30 घरी ज्योत लावायची आहे तर तुम्ही वेळेवर घरी परत आणा. त्या दिवशी मी माझे काम समाप्त करून पहाटेचे 5:10 घरी आलो आणि पहाटेचे 5:30 ज्योत लावली. आपला आत्मविश्वास जर मजबूत असेल आणि एक चित्त, एक लक्ष ठेवून कार्य केले तर परमेश्वर आपल्या पाठीशी 24 तास असतात. 12व्या दिवशी दि. 19 जून 2017ला माझ्या त्यागाच्या कार्याची समाप्ती झाली. मी मार्गदर्शक काकांसोबत भवनात जाऊन प्रतिमा घेऊन घरी आलो. त्यानंतर आचारीला बोलवले. तसेच सेवकांच्या घरी जाऊन हवनकार्य आणि भोजनाचे निमंत्रण दिले. ग्रुपचे सदस्य सर्व सेवक दादा आणि सेविका ताई माझ्या घरी हवन कार्याला आले. दुपारी 3 वाजता हवन कार्य पार पडले. त्यानंतर चर्चा बैठकीच्या माध्यमातून सेवकांनी सुंदर सुंदर विचार आणि अनुभव सांगितले. जी व्यवस्था केली होती उदा. मंडप, आचारी, निमंत्रण, भाजीपाला व इतर सर्व परमेश्वराच्या कृपेने बरोबर झाले. कुठेही काहीच कमी गेले नाही. फक्त आपला आत्मविश्वास मजबूत राहिला तर परमेश्वर 24 तास आपल्या पाठीशी उभे राहतात. माझ्या घरी नववे हवन कार्य दि. 25 मार्च 2018ला पार पडले. मी माझ्या परिवारासह वेळात वेळ काढून भगवत कार्याला जात असतो आणि ग्रुपच्या माध्यमातून आज मी परमेश्वरी कृपेचा आनंद घेत आहो.
गटातील चर्चा बैठक तसेच हवनकार्यासाठी परमेश्वराला योग मागतो. परमेश्वर मला भगवत कार्यात वेळेवर उपस्थित ठेवतात, त्यामुळे माझे आत्मबळ वाढते. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव बाळा नीळकंठरावजी नंदनकर. पत्ता नाईकवाडी, लालगंज रोड, नागपूर -440002. सेवक क्रमांक जुना 225, नवीन 42969. मार्गदर्शक श्री चुडामनजी मोहाडीकर, गट न. 6, नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.